नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी पदवीधर संदीप खर्जुले आपल्या सर्वांचं कृषी डॉक्टर Sandy या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे आणि महाराष्ट्रातील काही भागात पाऊस देखील पडत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या हरभरा पिकामधील दुसऱ्या फवारणीचे नियोजन कसे केले पाहिजे जेणेकरून सनी आपल्याला 100% रिझल्ट मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये भरपूर फुटवा येईल आणि आपल्या हरभरा पिकाला भरपूर सारी फुले लागेल. तर त्यासाठी आपल्याला कोणती फवारणी करायची आहे तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपण पहिली फवारणी केलेली असाल तर आपल्याला ही आता दुसरी फवारणी करायची आहे आणि आपण पहिली फवारणी केलेली नसेल तर आपल्याला पहिल्या फवारणीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही या चॅनलवरती जाऊन सनी बघू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला दुसरी फवारणी करत असताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या हरभरा पिकाला जास्तीत जास्त फुटवे आणि फुले लागले पाहिजे, यासाठी आपल्याला या फवारणीवरती जास्त जोर द्यायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, सध्या ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे आपल्या हरभरा पिकावरती अळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला अळीनाशक देखील एक अत्यंत प्रभावी कीटकनाशक जे रिझल्ट देईल ते आपल्याला घ्यायचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, मी आपल्याला जे हरभरा पिकावरती दुसऱ्या फवारणीचे दोन कॉम्बिनेशन सांगणार आहे, तर त्यापैकी कुठल्याही एका कॉम्बिनेशनचा तुम्ही वापर करायचा आहे. यापैकी कुठल्याही कॉम्बिनेशनची तुम्ही फवारणी केली तर तुम्हाला अत्यंत प्रभावी असा रिझल्ट बघायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, जे पहिले कॉम्बिनेशन आहे तर ते मी तुम्हाला आता सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, पहिल्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला इव्हिसेंट हे आपल्याला 3 ग्राम किंवा 2.5 ग्राम प्रति 15 लिटरच्या पेट्रोल पंपासाठी घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्या हरभरा पिकामध्ये भरपूर सारे फुले आणि फुटवा येण्यासाठी आपल्याला ब्रासिका हे 4 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पेट्रोल पंपासाठी घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक बुरशीनाशक टिपटॉप हे बुरशीनाशक आपल्याला 25 ग्राम प्रति 15 लिटरच्या पेट्रोल पंपासाठी घ्यायचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे पहिलं कॉम्बिनेशन होतं. मी पुन्हा एकदा रिपीट करून आपल्याला सांगतो. तर आपल्याला इव्हिसेंट 3 ग्राम 15 लिटरच्या पेट्रोल पंपासाठी घ्यायचे आहे. त्यानंतर ब्रासिका भरपूर फुले आणि फुटवा येण्यासाठी 4 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पेट्रोल पंपासाठी घ्यायचे आहे आणि त्यासोबत आपल्याला टिपटॉप हे 25 ग्राम प्रति 15 लिटरच्या पेट्रोल पंपासाठी घ्यायचे आहे. तर हे आहे पहिले कॉम्बिनेशन. तर शेतकरी बांधवांनो, आता मी तुम्हाला दुसरे कॉम्बिनेशन सांगतो. दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये आपण सुपर कोमा हे 25 ते 30 ml आपल्याला आपल्या फवारणीच्या 15 लिटर पंपासाठी घ्यायचे आहे. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर आपल्याला क्वांटिस हे फुले आणि फुटवा लागण्यासाठी 35 ते 40 ml प्रति 15 लिटरच्या पेट्रोल पंपासाठी घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक बुरशीनाशक एलियट, रोको साप किंवा टिपटॉप यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक आपल्याला 25 ते 30 ग्राम प्रति 15 लिटरच्या पेट्रोल पंपासाठी घ्यायचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, यापैकी आपण पहिल्या फवारणीमध्ये जे बुरशीनाशक घेतलेले आहे ते आपल्याला रिपीट घ्यायचे नाही. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं दुसरं कॉम्बिनेशन. मी पुन्हा एकदा रिपीट करतो आपल्याला दुसरं फवारणीचं कॉम्बिनेशन. सुपर कोमा 25 ml प्रति 15 लिटरच्या पेट्रोल पंपासाठी, क्वांटिस 35 ते 40 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आणि टिपटॉप, एलियट, रोकोसाफ यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक 25 ग्राम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, यापैकी कुठल्याही एका कॉम्बिनेशनची फवारणी केल्याच्या नंतर आपल्याला अत्यंत प्रभावी रिझल्ट बघायला मिळेल आणि आपल्या हरभरा पिकामधील आळी ही आपल्याला गेलेली दिसेल. त्यासोबत आपल्या हरभरा पिकामध्ये भरपूर फुटवा होऊन सनी आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये भरपूर सारे फुले लागलेले आपल्याला दिसेल. तर शेतकरी बांधवांनो, या फवारणीचा तुम्ही नक्कीच वापर करावा आणि तुम्ही वापर केल्याच्या नंतर तुम्हाला काय रिझल्ट आला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघितलं त्याबद्दल तुमचं कृषी डॉक्टर Sandy या यूट्यूब चॅनलतर्फे धन्यवाद.